नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, परत एकदा स्वागत करतो आपल्या शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. अ, तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या प्लॉट नंबर दोन म्हणजेच आपला खरबूजचा प्लॉट जे दोन नंबरचा होता त्यामध्ये आज आपण आ- आलो आहोत. म्हणजे आपण दररोजच येतो, पण भरपूर कामं चालू असल्यामुळं आपण व्हिडिओ बनवू नाही शकू शकलो. आपल्या घरच्या प्लॉटचा बी आपण शेवटचा व्हिडिओ टाकला होता ज्यावेळेस आपली हार्वेस्टिंग चालू होती. तर आज आपण या प्लॉटमध्ये आलो आहोत. अ, या प्लॉटला शेहेचाळीस सत्तेचाळीस दिवस आज पूर्ण झालेत. अ, चांगल्या प्रकारे याची सेटिंग झाली आहे. पर झाडं दोन तीन दोन तीन अशी सेटिंग झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटला आपण अ, दीड एकरचा हा प्लॉट आहे. ह्यात आपण दहा हजार रोपाची लागवड केली होती, पण लीज तत्वावर म्हणजे भाडे तत्वावर आपण ही जमीन घेतल्यावर घेतल्यानंतर आपण ह्याच्यावर भेसळ डोस असो किंवा डबल लॅटरल असो या सगळ्या गोष्टी आपण अ, टाळत गेलो आणि डायरेक्ट आपण लागवड केली आणि त्यानंतर आपलं अ, जवळपास चांगला प्लॉट हा पण जमला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटला आपण जास्त खर्च नाही करत आहे. कमी खर्चामध्ये म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये आपण ह्या प्लॉटची उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे हार्वेस्टिंगपर्यंत आपण खूप कमी खर्च या प्लॉटला करणार आहोत, कारण आपण ह्या प्लॉटसाठी भरपूर असा अ, शेतकऱ्याला पैसा दिला आहे. त्यानंतर आपलं पण ठिबकचं असन, मल्चिंगचं असन खर्च करून बसलो आहे. तर अशा प्रकारे ह्या प्लॉटची बी सेटिंग आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटला भेसळ डोस नसताना पण ह्या प्लॉटची सेटिंग एकदम छान आणि सुंदर प्रकारे झालेली आहे. त्यानंतर तुम्ही कॅनोपी ग्रेनरी म्हणजेच हिरवापणा तुम्ही ह्या प्लॉटचा बघू शकता. शेहेचाळीस सत्तेचाळीस दिवस ह्या प्लॉटला झालेला आहे. त्यानंतर बी ह्या प्लॉटला कोणतीच रोगराई असो किंवा डावणी भुरीचे असर तुम्हाला दिसून येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, जमिनीवर भरपूर अवलंबून असतात, कारण जमिनीचा पोत कसा आहे कसा नाही हे आपल्याला ओळखणं खूप गरजेचं असतं. त्यानुसारच आपले पिकं आपल्याला सपोर्ट करत असतात, म्हणजे साथ देत असतात. तर आपलं ह्या जमिनीचा पोत चांगला असल्यामुळं ह्या जमिनीचा ख जे प्लॉट आहे आपलं दहा हजार रोपाचा प्लॉट हा एकदम छान आणि सुंदर प्रकारे आहे, विदाऊट भेसळ, त्यानंतर कमीत कमी वॉटर सोल्युबल आणि कमीत कमी स्प्रे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटला आपले स्प्रे जवळपास चार स्प्रे झालेत. सेहेचाळीस ते सत्तेचाळीस दिवस आज ह्या प्लॉटला झालेत. त्यामध्ये ह्या प्लॉटला फक्त चार स्प्रे झालेत. तर त्यानंतर बी तुम्ही ह्या स्प्रे ह्या प्लॉटची कंडिशन बघू शकता कशी आहे. त्यानंतर ह्या प्लॉटला आपण जे वॉटर सोल्युबल सोडतोय ते सहा दिवसातून एकदा सोडतोय. म्हणजे आपण ह्या प्लॉटला कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करणार आहोत ह्या प्लॉटसाठी. तर शेतकरी मित्रांनो, आता सांगूया आपल्या घरच्या प्लॉटची कंडिशन. तर आपला घरचा प्लॉटचा आता सगळं आवरलेलं आहे. मी शेवटचा व्हिडिओ ज्या टायमाला हार्वेस्टिंग चालू होती त्या टायमाला मी आपल्या घरच्या प्लॉटचा व्हिडिओ बनवला होता.
त्यानंतर माझ्यानं शक्य झालं नाही व्हिडिओ बनवणं. तर शेतकरी मित्रांनो, मी लवकरच त्या प्लॉटचं सगळं डिटेल घेऊन येणार आहे. ॲव्हरेज किती निघलं, किती दिवसाला निघलं आहे, पैसे किती बन बनलेत, भाव किती कमी जास्त झालेत आपल्या प्लॉटसाठी, या सगळ्या गोष्टी. आणि त्यानंतर आपले किती क वेळ लागला आहे आपल्याला हार्वेस्टिंग व्हायला, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या घरच्या प्लॉटमध्ये घेऊनच येणार आहोत. पण त्याआधी म्हणलं चला आपलं जे दोन नंबरचा प्लॉट आहे ते आवा तुम्हाला दाखवतो. तर एक शेतकऱ्याचं मला कमेंट होतं की कधी म्हणताय एका एकरच्या चार गुंठ एक एकर पाच गुंठ्यामध्ये तुमचे चौदा हजार रुपये, कधी म्हणता दहा हजार रुपये. तर त्या सगळे जे शेतकरी जे कन्फ्यूज आहेत त्यांना मी सांगतो, आपले दोन प्लॉट आहेत. एक आपला घरचा प्लॉट होता, त्यात आपण एक एकर पाच गुंठ्यामध्ये चौदा हजार रोपाची घरच्या रोपांची लागवड केली होती. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, असेच एक शेतकरी म्हणाले माझ्या शेतात पण लाव. त्यानंतर आपण भाडेतत्वावर त्याची शेती घेऊन तिथं अर्जंटमध्ये दीड एकरमध्ये साडेपाच बाय सव्वा एकची लागवड करून दहा हजार रोपं बसवलीत आणि तो हा प्लॉट आहे दोन नंबरचा. तर आता क्लिअर झाले असं शेतकरी मित्रांनो की आपल्याजवळ दोन प्लॉट आहेत. तर ह्या प्लॉटला कमीत कमी आपण खर्च केलेले आहेत आणि कमीत कमी खर्चामध्ये आपल्या ह्या प्लॉटची सेटिंग पण चांगली आहे. सिंगल लागवड आहे, डबल लागवड इथं शक्य नव्हतं कारण पैसा खूप लागणार होता, त्यामुळं आपण इथं सिंगल लागवड केली आहे. आणि सिंगल लागवडमध्ये आपल्या ह्या प्लॉटला सेटिंग एकदम छान आणि सुंदर प्रकारे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, योग्य नियोजन, योग्य पाणी नियोजन, त्यानंतर स्प्रे, वातावरण बघून या सगळ्या गोष्टी एकदम चांगल्या प्रकारे बघून आपण कोणत्याही गोष्ट करत असतो. त्यामुळंच आज आपले प्लॉट एकदम चांगले. माझ्या त्या प्लॉटसोबतचे बी जे प्लॉट होते ते बी लवकर पिवळे पडालेत आणि ह्या प्लॉटसोबतचे जे प्लॉट आहेत ते पण आता लवकरच पिवळे पडायला सुरुवात झाली, पण आपला प्लॉट कुठेही पिवळा पडायला नाही. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याचं ज्याचं त्याचं टेक्निक ते शेड्यूल असतं. आपलं टेक्निक स्वतःचं आहे आणि आपलं शेड्यूल पण स्वतःचं आहे. आपण वेलीची ग्रोथ, वेलीला काय पाहिजे ते बघून आपण वेलीला सगळ्या गोष्टी देत असतो. त्यानंतरच आपल्याला कुठं या प्लॉटचं एवढं भारी रिझल्ट दिसून येतो. तर शेतकरी मित्रांनो, आपला ह्यो प्लॉट म्हणजेच दहा हजार रोपाचा कसा वाटला कसा नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं मी लवकरच आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहे आणि आपल्या घरच्या प्लॉटची बी तुम्हाला सगळे डिटेल मी सांगणार आहे. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, सगळ्या शेतकऱ्यांना भरपूर असे प्रश्न विचारायचे असतात, त्यासाठी मी माझा प्रश्न नंबर देऊन टाकतो. तर कोणत्याही शेतकऱ्याला अर्जंटमध्ये काही टेक्निक लागत असेल, काही भरपूर असं काही माहिती करून घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच मला विचारून घ्या. खूप अर्जंट असेल तरच विचारा, नाहीतर काही हरकत नाही, नाही पण विचारलं तर पण एक नंबर देऊन टाकतो जेणेकरून जे शेतकरी नवीन आहेत त्यांना माहिती कळेल. तर शेतकरी मित्रांनो, नव्याण्णव सत्तर एकतीस एक्क्याण्णव दहा हा माझा नंबर आहे, तुम्ही याच्यावर कधी कॉल करू शकता. मी नक्कीच फोन उचलेन. काही कामात असलो तर नक्की रिपीट पण कॉल करेन मी. पण शेतकरी मित्रांनो, विनाकारण कोणी कॉल करू नका, कारण भरपूर कामं चालू आहेत. आणि त्यानंतर आपण तुम्ही व्हिडिओवरच बघत असाल की माझे व्हिडिओ सात ते आठ दिवसाला यायला लागलेत. असे भरपूर कामं चालू आहेत. आपल्या ज्या खरबूज प्लॉटमध्ये चौदा हजार रोपं होते तिथं आता आपल्याला टरबूज आणि मिरचीची लागवड करायची आहे, त्यामुळं कामं भरपूर चालू आहे. तर भेटूया शेतकरी मित्रांनो लवकरच आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना आपला रामराम.